नमस्कार, आज आपण खूपच सोप्या पद्धतीने झटपट असा टिफिनसाठी बटाट्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. पाण्याचा एकही थेंब न वापरता वाफूनच हा बटाट्याची भाजी बनवली आहे आणि बघू शकता मऊ असा शिजला गेलेला आहे. तर इथे अर्धा किलो बटाटे मी असे कापून पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मोहरी सुरुवातीला घालून घ्यायची आणि एक चमचा जिरे. जिरे मोहरी चांगली तडतडली की यात लगेचच कढीपत्ताही घालून घ्यायचा. कढीपत्ता नव्हता म्हणून मी नाही वापरला. आणि आता तीन लसणाच्या पाकळ्या अशा जाडसरच ठेचून घेतलेल्या आहे. त्या एक मिनिटभर अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या आणि दोन मध्यम साईजचे कांदे बारीक कापून घेतले ते यामध्ये घालून चांगला आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. हे बघा, गुलाबी रंगाचा होईपर्यंत हा कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. एकदम काळपट असा होऊ नाही द्यायचा. आणि हा कांदा लसूण असा तेलात परतून नसेल वापरायचा तर फक्त कांदा लसूण मसाला वापरूनही तुम्ही ही भाजी बनवून घेऊ शकता. आता यातच लगेच मी कोथिंबीर अशी चांगली तेलामध्ये परतून घेतलेली आहे आधीच. हे बघा, कांदा लसूण कोथिंबीर छान तेलात परतून झालेला आहे. आता यामध्ये बटाट्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि आता बटाटा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे चांगला तीन मिनटासाठी. तेलामध्ये चांगला असा आपण हा बटाटा शिजवून घेतला की मऊ असा शिजला पण जातो आणि चवीलाही छान लागला जातो. तर हे बघा, गॅस मध्यम आचेवर ठेवून तीन मिनटं हा बटाटा मी चांगला असा परतून घेतलेला आहे आणि जवळजवळ हा अर्धा तरी शिजत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर जास्त काही मसाले घालायची गरज येत नाही. नॉर्मली फक्त कांदा लसूण मसाला यामध्ये वापरायचा आहे आपल्याला. झटपट दहा मिनटाच्या आत ही भाजी बनली जाते. तर हे बघा, चांगला बटाटा परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर आणि दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घेतला. आता हा मसाला व्यवस्थित एकत्र करायचा आणि चवीनुसार एक मोठा चमचा मी मीठ घेतलेला आहे. चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. हे बघा, खूप छान चवीला ही भाजी लागली जाते, अगदी अप्रतिम चवीची. पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाही, असंच वाफेवर हा बटाटा शिजवून घ्यायचा. खूप छान असा चवीला मग ही भाजी लागली जाते. तर हे बघा, एक चमचा मीठ घालून घेतल्यानंतर भाजी व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आणि आता हे सगळं एकत्र झाल्यानंतर गॅस पूर्णपणे बारीक करून घ्यायचा आहे. कमी आचेवर आता हा बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे सात मिनटासाठी. तर सात मिनटं तुम्ही बघू शकता झालेले आहे आणि बटाटा आपला एकदम मऊ असा शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते मी, छान असा वाफेवरच शिजला गेलेला आहे.
कांदा लसूण मसाल्यामध्ये ही भाजी बनवून बघा, खूप छान चव लागली जाते. झटपट अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये मस्त अशी बटाट्याची भाजी बनली जाते. आणि तुम्ही बघू शकता कढईला बिलकुलही हा बटाटा खाली लागलेला नाही आहे, एकदम व्यवस्थित अशी भाजी शिजली गेलेली आहे. फक्त कमी गॅस ठेवूनच वाफवून घ्यायचा आहे बटाटा. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवून तेलामध्ये चांगला परतून घेतला की बटाटा शिजला जातो. तर हे बघा, आता प्लेटमध्ये काढून घेते. आणि तुम्हाला असं कापून जर कांदा नसेल घालायचा या लसूण वगैरे, तर फक्त कांदा लसूण मसाला आणि कढीपत्त्याची फोडणी देऊनही ही भाजी बनवून बघा, खूप छान लागली जाते. आणि तुम्हाला दाखवते, अगदी मऊ असा हा बटाटा शिजला गेलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.